मकर संक्रांत हा पौष महिन्यात येणारा शेती संबंधित सण आहे. मकर संक्रांतनिमित्त आपण तिळगुळ आणि तिळाचे लाडू वाटून इतरांचे तोंड गोड करतो. त्याच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीनिमित्त महाराष्ट्रातील बहुतांश घरात तीळ लावून बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी हमखास केली जाते. थंडीच्या दिवसात आरोग्याला फायदेशीर ठरणाऱ्या भाज्या मोठ्या प्रमाणात मिळतात. भोगीची भाजी करण्याची देखील बऱ्याच पद्धती आहेत. काही जण हिरव्या भाज्याचा वापर करून चविष्ट झणझणीत भाजी तयार करतात, तर काही जण भाजीमध्ये विशिष्ट मसाल्याचा वापर करून ही भाजी बनवतात. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी भोगीची भाजी बनवणार आहे आणि त्यासोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरी बनवणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात आणि त्याचप्रमाणे त्याची नावे पण वेगवेगळी आहेत. जसे की शेंगसोला भाजी, खेंगाट भाजी, लेकूरवाळी भाजी आणि भोगीची भाजी. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. इथे सर्वप्रथम भोगीची भाजी बनवण्यासाठी शेंगभाज्या आणि पालेभाज्यामध्ये जेवढ्या मला मिळाले तेवढ्या मी घेतले. तुम्हाला जर जास्त मिळाल्या तर ते पण घेऊ शकताय. यामध्ये ओला वाटाणा, हरभरा, घेवडा, मेथीची भाजी, पालक, टोमॅटो, बोरं आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. ऊस नाही मिळाला त्यामुळे गूळ घेतला आहे. इथे तुम्हाला दुसऱ्या शेंगभाज्या मिळाल्या तर ते घ्या, जसं की तुरीच्या शेंगा, वालपापडी आणि पालेभाज्यामध्ये आंबट चुका पण घालतात आणि एक पेरू घालतात, ते मिळालं तर ते पण घ्या. फळभाज्यामध्ये इथे घेतलेलं आहे वांगी, बटाटे आणि गाजर. हे सर्व बारीक फोडी करून घेतलेत, एकदम बारीक न करता थोडेसे मोठे ठेवलेले आहेत आणि काळं पडू नये म्हणून त्यासाठी पाण्यात ठेवले. आणि इथे घेतलेले आहे आपण वाटण बनवण्याचे साहित्य. अर्धा कप शेंगदाणे भाजलेले, चार चमचे तीळ घेतलेले आहे, भाजूनच घेतले आणि सुके खोबरे पण आपण भाजून घेतले तीन चमचे, कोथिंबीर आणि थोडेसे लसूण घेतलेलं आहे. आणि हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहे. तर थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. इथे वाटण तयार झाले. आता इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालायचं. तर तेल तुमच्या आवडीनुसार घाला. इथे मी चार चमचे तेल घातलं आहे. छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे, कढीपत्ता. आता हे परतून घेऊ. इथे आता थोडासा लालसर झाला आहे कांदा. आता यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे, तो पण परतून घ्यायचा.
आता यामध्ये आपण बनवून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. मध्यम आचेवर हे पण आता परतून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकलेलं आहे, तेच पाणी यामध्ये मिक्स करून घेते. इथे लाल तिखट आवडीनुसार टाका. अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा काळं तिखट. हे सर्व मसाले आपण परतून घेऊ. तर इथे कढईला लागणार नाही याची काळजी घ्यायचं. एक दोन तीन मिनिटांनं तुम्ही पाहू शकताय याला तेल सुटलेलं आहे चांगलं. थोडंसं मी पाणी टाकलेलं होतं. आता सर्वप्रथम यामध्ये टाकायचं आहे फळभाज्या, वांगी, बटाटं आणि गाजर, जे की आपण कट करून पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये टाकणार आहे शेंगभाज्या, हरभरा, ओला वाटाणा, घेवडा. हे आता सर्व मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते ते पण टाकलेलं आहे. चवीपुरते मीठ. मीठ आणि शेंगदाणे व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर टाकायचं आहे पालेभाज्या, कट केलेली मेथी, पालक. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टाकायचं आहे बोरं. बोरं छान निवडूनच घेतलेत. गूळ टाकायचा आहे, तर तुम्ही इथे ऊस टाकू शकताय, ऊस मिळाला तर, आणि पेरू. बोरं टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर टाकलेलं आहे पाणी. पाणी इथे गरमच वापरायचं, भाजीला छान चव येते. आता यावरती आपण झाकण ठेवून देणार आहे. छान अशी भाजी शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरच शिजवायचं. एक सात ते आठ मिनिटात भाजी शिजलेली आहे. आपण यामध्ये गरम पाणी टाकलं होतं, त्यामुळे लवकर शिजते भाजी आणि भाजीला चव पण छान येते गरम पाण्याने.
तर मस्त झणझणीत अशी भाजी तयार झाली आहे. यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ आणि खोबरं टाकल्यामुळे छान तेल सुटलेलं आहे. आता गॅस बंद करायचा, भाजी झाली आहे. इकडे भाकरी बनवण्यासाठी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. जसं आपण ज्वारीची भाकरी बनवतो त्याचप्रमाणे, पण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आता पाणी टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं. खाली थोडंसं कोरडं पीठ टाकून भाकरी बनवून घ्यायचं. आता यावरती थोडीशी तीळ टाकायची, परत थापून घ्यायचं. इथे आपली भाकरी तयार झाली आहे. आता ही भाकरी गॅसवरती तवा ठेवून भाजून घेऊ. गॅसवरती तवा ठेवलाय, तवा छान गरम झालाय. त्यावरती ही भाकरी सोडून देऊ आणि पाणी लावून याला दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. आता पलटी करून घेऊ. आपण आता दुसरी बाजू पण याची भाजून घेऊ. दोन्ही बाजूनं मस्त कडक छान भाजून झाली आहे भाकरी, एकदम छान झाली आहे. आता आपण ही भाकरी काढून घेऊ. इकडे आपली भोगीची भाजी आणि भाकरी पण तयार आहे. ताटाला लावून घेऊ. सर्वप्रथम भोगीची भाजी लावायची, त्यानंतर आपण बनवून घेतलेली तीळ लावलेली बाजरीची भाकरी. इथे मी थोडीशी खिचडी बनवले, ते लावत आहे. आपली इथे भोगीची थाळी तयार आहे. मस्त झणझणीत पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवली. तर तुम्ही सुद्धा या भोगीच्या दिवशी अशा पद्धतीत नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.